बहुमतापासून Mahayuti दूर राहिल्यास छोट्या छोट्या घटक पक्षांची मोठ बांधली जाणार आहे. छोट्या छोट्या घटक पक्षांशी महायुतीच्या नेत्यांची बोलणी सुरू आहेत. छोट्या छोट्या घटक पक्षांना घेऊन Mahayuti सरकार बनवण्याचा प्रयत्न करते. सत्तेतील वाटा देऊन घटक पक्षांना जवळ ठेवलं जाणार आहे. बहुजन विकास आघाडी म्हणा, मनसे किंवा प्रहार जनशक्ती यांसारखे जे छोटे पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांच्या संपर्कामध्ये महायुतीचे नेते आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, Mahayuti जिंकणार असं बऱ्याच एक्झिट पोलनुसार सांगण्यात येतंय किंवा तसं दिसतंय, मात्र Plan B सुद्धा त्यांनी रेडी ठेवलाय. मनोज,
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर परवाच विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि आता उद्या मतमोजणी आहे आणि अवघे काही तास उरलेले आहेत आणि त्यामध्ये महायुतीकडे बी प्लॅन हा तयार करण्यात आलेला आहे आणि या बी प्लॅनमध्ये आपण बघितलं तर जे जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांची मोड बांधण्यासाठी सुरुवात केलेली आहे. कारण की कुठेतरी आपण बघितलं तर कौल हे देखील आता समोर आले, त्यामध्ये महायुतीचा कौल हा मोठ्या प्रमाणात दिसतोय, पण कुठेतरी बहुमत मिळालं नाही, यासाठी आता छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांना घेऊन महायुतीकडनं आता जुळवाजुळव सुरू झालेली आहे. त्यामध्ये आपण बघितलं तर बहुजन विकास आघाडी असेल, मनसे असेल, तसंच आपण बघितलं तर जनशक्ती, प्रहार जनशक्ती असेल, हे छोटे छोटे घटक पक्षांना घेऊन महायुतीकडनं मोठ जुळणी सुरू झालेली आहे. तसंच त्यांचे जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते देखील Mahayuतीच्या नेत्यांच्या संपर्कात आहेत. तसंच आपण बघितलं तर जे सत्तेतला वाटा देऊन यांना आपल्याबरोबर ठेवण्यामध्ये देखील Mahayuti प्रयत्न करणार आहे. आणि आपण बघितलं तर जे छोट्या छोट्या घटक पक्षांना Mahayuti सरकार बनवण्याच्या तयारीमध्ये देखील लागलेली आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच या संदर्भातली माहिती घेतच राहू, मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा.